जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखीचं आज ह्या शिळा मंदिरातनं जे आहे प्रस्थान होणार आहे आणि प्रस्थानाची तयारी पूर्ण झालेली आहे. माझ्यासोबत मुख्य विश्वस्त उमेश महाराज आहेत. महाराज, काय सांगाल, एकंदरीत आज तुकोबा रायांच्या पालखीचं प्रस्थान या मुख्य मंदिरातनं होणार आहे, कशा पद्धतीने तयारी आहे आणि आज विशेष म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री स्वतः या ठिकाणी महापूजेला उपस्थित राहणार आहे, काय सांगाल?
संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा, या अर्थभावनेने संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे तर देशभरातील वारकरी भाविक या पालखी सोहळ्याची आतुरतेने वर्षभर वाट पाहत असतो. तो आज पालखी सोहळा आज या ठिकाणी सुरू होत आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या तीनशे चाळीसाव्या पालखी सोहळ्याचा प्रस्थान सोहळा या ठिकाणी थोड्याच वेळात सुरू होईल. दुपारी अडीच वाजता मुख्य महापूजा झाल्यानंतर पालखी प्रस्थानाला या ठिकाणी सुरुवात होईल. त्यानंतर पालखी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवेल.
राज्याचे मुख्यमंत्री प्रथमच येत आहेत.
या ठिकाणी आज राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आज या ठिकाणी पालखी प्रस्थान सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या शुभ हस्ते तसेच इतर मान्यवर व मानाचे वारकरी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रींच्या पादुकांचा पूजा होऊन पालखी प्रस्थानाला सुरुवात होणार आहे.
निश्चितच पालखीचं प्रस्थान होणार आहे आणि आज वरुण राजाची सुद्धा कृपादृष्टी इथे वरुण राजाने पण हाजरी लावलेली आहे. कशा पद्धतीने दिंड्यांचा प्रवेश आता सुरू करण्यात आला आहे, कसं नियोजन या वर्षाचं आहे?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यावर्षी तसं सांग सांगायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं खूप चांगलं वातावरण असल्यामुळे आमचा शेतकरी सुखावला गेलेला आहे आणि संपूर्ण वारकरी भाविकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण असल्यामुळे यावर्षी नक्कीच सोहळ्यामध्ये भाविकांची संख्या अधिकने वाढेल असं अपेक्षा आहे.
निश्चितच निश्चितच भाविकांची संख्याही वाढेल आणि तुकोबांच्या पालखीचं प्रस्थान जे आहे मोठ्या उत्साहात या ठिकाणी होत आहे.
आणि
आत्ता राज्याचे उपमुख्यमंत्री पण येऊन गेलेत, काय त्यांनी
राज्याचे मुख्यमंत्र्यांनाही प्रस्थान सोहळ्यासाठी निमंत्रित केलं होतं, परंतु अजितदादा पवार साहेबांनी या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं, शेळा मंदिराचं आणि श्रींच्या मुख्य मंदिरात दर्शन घेऊन पुढच्या कार्यक्रमासाठी ते गेलेले आहेत.
निश्चितच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्र्यांनी सुद्धा हजेरी लावली आणि मोठ्या उत्साहामध्ये हा सोहळा जो आहे आज अडीच वाजता या ठिकाणून प्रस्थान होणार आहे आणि मानाच्या ज्या दिंड्या आहेत त्या आता मंदिरामध्ये प्रवेश करायला सुरुवात झालेली आहे आणि तुकोबांच्या ह्या प्रस्थान सोहळ्यासाठी आज मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये आज देहू नगरी जी आहे ती दुमदुमली आहे. कॅमेरा पर्सन विजय बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, देहू.